भरधाव कारचालकाने पादचारी व इतर वाहनांना धडक दिल्याने गंभीर जखमी झालेल्या वंदना सुनील गुजराती, वय 49, राहणार पार्वतीनगर या महिलेचा शुक्रवारी 20 जून रोजी पहाटे उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या प्रकरणी मोंटू शिवपाल सैनी, वय 26, राहणार वाघनगर याच्या विरोधात रामानंदनगर पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून वाघनगरातील मोंटू सैनी हा तरुण गुरुवारी 19 जून रात्री महाबळ परिसरातून कार क्रमांक MH 19 EP 1694 घेऊन भरधाव वेगाने जात होता. यामध्ये वाहनचालक गंभीर जखमी झाला असून त्यानंतर काही अंतरावर कारचालकाने वंदना गुजराती या महिलेला धडक दिली. यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना त्या महिलेचा मृत्यू झाला. दरम्यान सैनी याला नागरिकांनी पकडून रामानंदनगर पोलिसांच्या ताब्यात दिले होते. त्यावेळी तो मद्यधुंद अवस्थेत होता. या अपघात प्रकरणी मोंटू सैनी याच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा रामानंदनगर पोलीस स्थानकात दाखल करण्यात आला आहे.